सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. समाजातल्या गरीब आणि वंचितांच्या उत्थानासाठी सरकार कार्यरत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. वेव्ज परिषद दरवर्षी Mumbai तच होणार. I I C टीसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये सामंजस्य करार. मुंबईकरांना एकाच कार्डवरून सर्व प्रवासी सुविधांचं तिकीट लवकरच काढता येणार. आणि शेअर बाजार आणि सोनं चांदीच्या दरात जोरदार तेजी. समाजातल्या गरीब आणि वंचितांच्या उत्थानासाठी सबका साथ सबका विकास हा मंत्र आणि सेवाभाव हीच आपल्या सरकारची नीती आणि धोरण असल्याचं प्रधानमंत्री न नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज मध्य प्रदेशातल्या अशोकनगर जिल्ह्यातल्या आनंदपूर धाममधल्या गुरुजी महाराज मंदिरात भाविकांना संबोधित करत होते. प्रधानमंत्र्यांनी सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा उल्लेख करत दान हीच खरी मानवसेवा असल्याचं सांगितलं. सरकार समाजातल्या सर्व वर्गांसाठी काम करत असल्याचं ते यावेळी म्हणाले. त्यापूर्वी प्रधानमंत्र्यांनी गुरुजी महाराज मंदिराला भेट दिली आणि प्रार्थना केली, तसंच मंदिर परिसराची पाहणी केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पोर्तुगाल आणि स्लोव्हाकिया या देशांचा दौरा आटोपून मायदेशी रवाना झाल्या आहेत. रवाना होण्यापूर्वी राष्ट्रपतींनी स्लोव्हाकियाची राजधानी ब्रातिस्लावा इथं भारतीय व्यापाऱ्यांच्या शिष्टमंडळाशी संवाद साधला. वेव्ज परिषद दरवर्षी भरवण्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची इच्छा असून तिचं आयोजन Mumbai तच होईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज वार्ताहर परिषदेत दिली. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासह वेव्जच्या तयारीचा त्यांनी आज आढावा घेतला. अशा प्रकारची जगातली सर्वात मोठी परिषद असून जगभरातल्या शंभरपेक्षा जास्त देशांचे प्रतिनिधी यात सहभागी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. Mumbai त Indian Institute of Creative Technology स्थापन करण्याबद्दलचा सामंजस्य करार राज्य आणि केंद्र सरकार यांच्यात आज झाला. या क्षेत्राला चालना देण्यासाठी मालाड इथं एक स्वतंत्र यंत्रणा उभारायला केंद्र सरकारनं मंजुरी दिल्याचं फडणवीस यांनी नमूद केलं. वेव्ज दोन हजार पंचवीसमुळं नागरिकांच्या सृजनशीलतेला वाव आणि व्यासपीठ मिळेल, असा विश्वास केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला. Mumbai तल्या बेस्ट, उपनगरीय रेल्वे, मेट्रो इत्यादी सर्व प्रवासी सेवांचं एकाच माध्यमातून तिकीट देणारं MUMBai वन कार्ड लवकरच सुरू होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासोबत वार्ताहर परिषदेत बोलताना ते म्हणाले.
मला असं वाटतं की याचं संपूर्ण आर्किटेक्चर हे पुढच्या एक महिन्यामध्ये आम्ही तयार करून घेऊ आणि त्यानंतर आम्ही MUMBAI वन हे कार्ड लॉन्च करू, ज्याच्यामुळे एका कार्डवर म्हणजे एका तिकिटावर MUMBAI ची सबर्बन रेल्वे, MUMBAI ची मेट्रो, MUMBAI ची मोनो, MUMBAI चे बेस्ट आणि MUMBAI सोबत एम एम आर रिजनलाही त्याच्यात इंटिग्रेट आम्ही करतोय. त्यामुळे एम एम आर रिजन मधला जेवढा पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे हा एका तिकिटावर, एका कार्डवर लोकांना त्याच्यात ट्रॅव्हल करता येईल.
याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचा समृद्ध इतिहास तसंच राज्यातल्या इतर सांस्कृतिक आणि धार्मिक स्थळांचं दर्शन घडवणारी भारत गौरव रेल्वेगाडी येत्या सोळा जुलैपासून सुरू होणार असल्याची माहिती फडणवीस यांनी आज दिली. यंदाच्या अर्थसंकल्पात MAHARASHTRAतल्या रेल्वे प्रकल्पांसाठी केलेल्या भरीव तरतुदी त्यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केल्या. नुकत्याच झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी चार हजार आठशे एकोणीस कोटी रुपये खर्चून दोनशे चाळीस किलोमीटर लांबीच्या गोंदिया बल्लारशाह रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाला मंजुरी दिली असल्याची माहिती केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी यावेळी दिली. ते म्हणाले,
गोंदिया से बल्लारशाह की डबलिंग से कंप्लीट नॉर्थ से साउथ का मूवमेंट के लिए एक अलग बड़ा कॉरिडोर मिलता है. साथ ही साथ हमारे जो एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट्स हैं और विशेषकर विदर्भा और मराठवाड़ा के लिए कनेक्टिविटी का इस प्रोजेक्ट से बहुत बड़ा एक इम्पैक्ट पड़ता है.
MUMBAIसाठी लवकरच दोनशे अडोतीस नव्या वातानुकूलित उपनगरीय रेल्वेगाड्या आणण्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. तसंच कवच फाय पॉईंट झिरो लवकरच कार्यान्वित होणार असून त्यामुळं रेल्वे यंत्रणेची सुरक्षा आणि कार्यक्षमता वाढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. थोरियम अणुभट्टी विकासासाठी MUMBAIत सह्याद्री अतिथीगृह इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महाजेनको आणि रशियाच्या रोसातोम या शासकीय कंपनीसह सामंजस्य करार करण्यात आले. MAHARASHTRAत थोरियम रिॲक्टरचे संयुक्त विकास करणं, अणुऊर्जा नियामक मंडळाच्या सुरक्षा निकषांनुसार थोरियम रिॲक्टरचं व्यावसायीकरण करणं, मेक इन MAHARASHTRA उपक्रमाअंतर्गत थोरियम रिॲक्टरसाठी असेंब्ली लाईनची स्थापना करणं हा या सामंजस्य कराराचा मुख्य उद्देश आहे. MUMBAIत झालेल्या सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहवूर राणाला भारतात आणण्यात आलं असून या प्रकरणाचा पुढील तपास आणि कायदेशीर प्रक्रियांमध्ये राज्य सरकार राष्ट्रीय तपास संस्थेला पूर्ण सहकार्य करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तहवूर राणाला भारतात आणल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्र्यांचे आभार मानले. या दहशतवादी हल्ल्याचा कट रचणारा म्होरक्या आपल्या ताब्यात असून तपासात आणखी काही गोष्टी उघडकीला येतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची राजनैतिक आणि परराष्ट्र धोरण यामुळं तहव्वूर राणा याचं प्रत्यार्पण प्रत्यक्षात आलं असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी केलं. MUMBI त ते पत्रकार परिषदेत बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भाजपाकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे, असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवरून विरोधकांवर टीका केली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून अभिवादन करण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महात्मा फुले यांना आदरांजली वाहिली. महात्मा फुले हे मानवतेचे खरे सेवक होते. त्यांनी समाजातल्या शोषित आणि वंचित घटकांच्या कल्याणासाठी आपलं जीवन समर्पित केलं. देशासाठी त्यांचं अमूल्य योगदान प्रत्येक पिढीला प्रेरणा देत राहील, असं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवसांच्या राज्याच्या दौऱ्यावर येत आहेत. रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात उद्या ते भाग घेणार आहेत. त्यापूर्वी किल्ले रायगडाच्या पायथ्याशी पाचाड इथं राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचं ते दर्शन घेणार आहेत. अमेरिकेनं अतिरिक्त कर लादायला स्थगिती दिल्यानं देशातले शेअर बाजारात आज जोरदार तेजीत होते. सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर एक हजार तीनशे दहा अंकांची वाढ झाली आणि तो पंच्याहत्तर हजार एकशे सत्तावन्न अंकांवर बंद झाला. निफ्टीही चारशे एकोणतीस अंकांची वाढ नोंदवत बावीस हजार आठशे एकोणतीस अंकांवर बंद झाला. देशात आज सोनं तोळ्यामागे सुमारे तीन हजार रुपयांनी महागलं. MUMBI त चोवीस कॅरेट सोन्याचे दर तोळ्यामागे पंच्याण्णव हजारांच्या आठशे बासष्ट रुपयांच्या पलीकडे पोहोचले. बावीस कॅरेट सोन्याचे दर त्र्याण्णव हजार पाचशे रुपयांपेक्षा जास्त होते. चांदीही किलोमागं सुमारे दोन हजार रुपयांनी महाग होऊन पंच्याण्णव हजार चारशे रुपये इतकी झाली. प्रसिद्ध उद्योगपती मधुर बजाज यांचं आज पहाटे MUMBI त निधन झालं. ते त्रेसष्ट वर्षांचे होते. गेले काही दिवस MUMBI च्या ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. देशातल्या अग्रणी दुचाकी वाहन उद्योग बजाज ऑटोचे ते मानद संचालक होते. त्याखेरीज MAHARASHTRA स्कूटर लिमिटेडचे अध्यक्षही होते. वेव्हची राष्ट्रीय स्तरावरची दक्षिण विभागाच्या व्ही एफ एक्स स्पर्धेची अंतिम फेरी आज बंगळुरू इथं पार पडली. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं जैन विद्यापीठ आणि अभय फाउंडेशन यांच्या सहयोगानं ही स्पर्धा आयोजित केली होती. या फेरीसाठी एक हजाराहून अधिक स्पर्धकांमधून चौदा जणांची निवड करण्यात आली होती. आजच्या विभागीय अंतिम फेरीच्या विजेत्याला MUMBI त होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरच्या अंतिम फेरीसाठी पाठवलं जाणार आहे, अशी माहिती अभय फाउंडेशनचे सचिव आर के चंद यांनी दिली.
I P L cricket स्पर्धेत आज चेन्नई सुपर किंग्ज आणि कोलकाता नाईट रायडर यांच्यात सामना सुरू आहे. चेन्नईच्या चिदंबरम स्टेडियमवर सुरू असलेल्या या सामन्यात कोलकातानं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा नवव्या षटकात चेन्नईच्या दोन बाद छप्पन्न धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. समाजातल्या गरीब आणि वंचितांच्या उत्थानासाठी सरकार कार्यरत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. वेव्ज परिषद दरवर्षी MUMBAIतच होणार. I I C टीसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये सामंजस्य करार. मुंबईकरांना एकाच कार्डवरून सर्व प्रवासी सुविधांचं तिकीट लवकरच काढता येणार. आणि शेअर बाजार आणि सोनं चांदीच्या दरात जोरदार तेजी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.